सगळ्यात आधी म्हणजे भारतीय सेनेच मी म्हणेन तिन्ही सेना दलाच नौदल असेल हवाई दल असेल आणि भारतीय लष्कर असेल तिघांनाही सॅल्यूट करावा अशी कारवाई जय हिंद म्हणून सॅल्यूट करावा अशा प्रकारची कारवाई आज पहाटे भारतीय सेनेनं केली पाक व्याप्त काश्मीर मधल्या अतिरेक्यांच्या नऊ नौ अड्ड्यांवर हवाई हल्ले केले ज्याला केले आणि त्यासाठी आता कोणी पुरावे मागण्याची गरज नाही हल्ले झाले की नाही जे बागलकोटच्या वेळेला झालं तर प्रत्यक्ष आम्ही ते पाहतोय पाकिस्तानची झालेली पळापळ पडलेले बॉम्ब झालेलं नुकसान जैश ए मोहम्मदचा जो प्रमुख अड्डा होता त्याच्यावरती बॉम्ब पडले म्हणजे जे टार्गेट होत सैन्याचं ते अत्यंत परफेक्टली ते टार्गेट त्यांनी अचीव केलेलं आहे हा सैन्याचा एक अभ्यास आणि सैन्याचं काम आहे त्याच्यावरती आपण चर्चा करणं आता मी पाहतोय चॅनल सैन्याने काय केलं आणि काय केलं पाहिजे वगैरे याच्यावर चर्चा करतात त्या थांबल्या पाहिजेत आज आम्ही सामनात म्हटलं हे आपलं काम नाहीये हे आमचं काम नाहीये भारतीय सैन्यानं पेलगाव दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला भारताच्या जनतेचा प्रचंड दबाव सरकारवरती होता अनेक प्रकारचा थोडासा नाही म्हटलं तरी दबाव भारतीय सैन्यावर होता कारण पेलगाव मधला जो हल्ला होता हा भारतीय सैन्याला पाकिस्तानने दिलेलं आव्हान होतं आणि जेव्हा भारतीय सैन्याला कोणी आव्हान देतं तेव्हा भारतीय सेनाही गप्प बसत नाही ऑपरेशन सिंधूर बर का कुंकू मराठीत आपण कुंकू म्हणतो सौभाग्य म्हणतो त्या नावानं हे ऑपरेशन भारतीय सेनेने केलं आमच्या सव्वीस माता भगिनीच सौभाग्य कुंकू तिथे पुसलं गेलं भारतीय फौजांकडून त्याच्यामुळे समर्पक असं नाव या कारवाईला आणि ऑपरेशनला दिलं त्याच्यामुळे ज्या आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं त्यांनाही दिला असा मिळाला की आमचं सौभाग्य पुसल्याचा बदला भारतीय सेनेने घेतला त्याच्यात कोणीही राजकीय रा, राजकीय श्रेयवादाच वेगळी लढाई करू न ही लढाई भारतीय सेनेची आहे भारतीय फौजांची आहे स्वतः प्रधानमंत्र्यांनी पाकिस्तानचा कशा प्रकारे बदला घ्यावा याची जबाबदारी भारतीय सेनेच्या तीन प्रमुखांवर दिली होती हे लक्षात घेतलं पाहिजे त्याच्यामुळे पहाटे रात्री कोण कुठे मॉनिटरिंग करत होत यात न पडलेलं बरं मला असं वाटतं सुरुवात आहे ज्याला तुम्ही ट्रेलर म्हणता ही सुरुवात आहे भारतीय सेनेचा जर कोणी अभ्यास केला आतापर्यंत गेल्या स्वातंत्र्यानंतर तर भारतीय सेना ही कोणती कारवाई करताना उथळपणा किंवा घाई करत नाही भारतीय सेना ही एक संयमी आणि अभ्यासू सेना आहे भारतीय सेना योग्य वेळी योग्य पाऊल टाकण्यामध्ये मशूर आहे जगभरामध्ये आणि जगातल्या नामवंत फौजांमध्ये भारतीय सेनेचा गणना होते त्याच्यामुळे भारतीय सेना जे करते ते योग्य करते कोणी गावा नाही बघा ना असं जर कोणी करत असेल तर ते सव्वीस मृतांच्या टाळूवरच लोणी खाण्याचा प्रयत्न करतात आणि पुलवामा प्रकरणात जो आरोप झाला की लोकसभा निवडणुका जिंकण्यासाठी पुलवामा तुम्हीच घडवलात का निवडणुका जिंकण्यासाठी अशा प्रकारचे आरोप आणि संशय जर निर्माण व्हावा असं कोणाला वाटत नसेल तर त्यांनी ह्या सगळ्या कारवाईचं श्रेय घेऊ नका नका जर तुम्ही कारवाईचं श्रेय घेणार असाल तर सत्तावीस मृत झाले त्या मृतांचं सुद्धा तुम्हाला स्वीकारावं लागेल जबाबदारी भारतीय सेनेचं श्रेय भारतीय सेनेला से ते श्रेय मिळालं पाहिजे हे जे आता कोणी बोलतायत ते सीमेवरती बंदुका घेऊन नाहीत तिथे उभे किंवा मिसाईल डागायला ते लाहोरला पोचलेले नाहीये अनेक ठिकाणी सायरन बिघडलेले आहेत असे माझ्याकडे माहिती आहे युद्ध सरावाची तशी गरज नाही आहे जनतेला भारतीय जनता मानसिकदृष्ट्या सक्षम आहे भारतीय जनतेने तीन युद्ध पाहिलेली आहे भारतीय जनतेनं स्वातंत्र्य युद्ध पाहिलेलं आहे भारतीय जनतेने एकोणीसशे एकसष्ट एकोणीसशे पासष्ट एकोणीसशे एकाहत्तर आणि त्यानंतरच कारगिल युद्ध पाहिलेलं भारतीय जनतेच्या नसेवी सातत्यानं युद्ध परिस्थिती ही आम्हाला सामोरं जावं लागेल अशा परिस्थितीने येत तशी आता एकोणीशे दोन हजार पंचवीस चा युद्ध आम्हाला सहन करावं आहे त्याच्यामुळे फक्त ड्रिल म्हणजे लोकांना मार्गदर्शन करणं गरजेचं असतं की दुर्दैवानं राष्ट्रान आमच्यावरती एखादा हल्ला करण्याचा एखादा शरद प्रयत्न झाला तर आपण त्यासाठी कसं तयार असायला पाहिजे आता आम्ही का बंकर्स वगैरे खाणलेले नाहीये बंकर्स वगैरे प्रधानमंत्र्यांसाठी तिथे तयार केले जातात जनतेला स्वतःचं संरक्षण सगळंच करायचं असतं जे इस्रायलला केलं जातं सिरियामध्ये केलं जातं इतर अनेक राष्ट्रांमध्ये केलं के जातं हा देश मोठा आहे त्याच्यामुळे अनेक गोष्टींचा आम्हाला तयारी ठेवावी लागेल ट्रम्प काय म्हणतायत किंवा पुतीन काय म्हणतात त्याच्यावरती भारतीय सेनेचं धोरण ठरत नाही तिथे पाताळाच्या आडून पाठ्यामध्ये देण्याचा काय अर्थ आहे जसं एकोणीशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींच्या मदतीला सातवा आरमार रशियाने पाठवलं होत जेव्हा अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने उभी राहिली होती एकोणीशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये तेव्हा रशिया हा देश भारताच्या बाजूनं उभा राहिला होते अध्यक्ष आणि त्याने त्यांचं सातवं आरमार जगातलं सगळ्यात मोठं आरमार हे भारताच्या मदतीला पाठवलं हो। याला मी मित्र राष्ट्र म्हणतो आता तिकडे बसून आम्हाला पाठिंबा देण्यात लढताय कोण आमचं सैन्य लढताय मरतायत कोण बेलगाव पुलवामाला आमचे लोक मरत आहेत हा देश समर्थ आहे आमचं सैन्य समर्थ आहे बघा मोदीने करून दाखवल्या म्हणजे मोदी देशाचे पंतप्रधान आहेत ना मोदी मोदी देशाचे पंतप्रधान आहेत खरं म्हणजे सगळ्यात आधी मोदींनी अमित शहाचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता करून दाखवायचा होता तरी मी वारंवार सांगतोय आहे सव्वीस सत्तावीस महिलांच्या जे सिंदूर कुंकू पुसलं गेलं त्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री अमित शहा आहेत त्यांचा राजीनामा घेतला असला तर मोदींनी करून दाखवलं मोदींनी कोणालाही सोडलं नाही तो पहिला हल्ला असायला हवा होता आता भारतीय सैन्यावर जबाबदारी दिल्यावरती भारतीय सैन्याने करून दाखवलं हे भारतीय सैन्याने केलेलं आहे राज्यकर्ते जाऊन सीमेवर बसत नाही तो राज्यकर्ते आदेश देतात करायचाय आणि सैन्य सक्षम असेल ते करून दाखवतो याचं श्रेय राजकारण्याने घेऊन येणार